कमळी मालिकेच्या एक ऑक्टोबरच्या भागात प्रेक्षकांना अतिशय थरारक वळण पाहायला मिळणार आहे. अन्नपूर्णा महाजन यांच्या घरी आलेले गुरुजी वातावरणात एक वेगळीच गंभीरता निर्माण करतात. अन्नपूर्णा चिंतेने त्यांना विचारते, गुरुजी, तुम्ही म्हणाला होतात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, घाबरण्यासारखं काही नाही ना? गुरुजी शांतपणे बोलू लागतात, तुमच्या मोठ्या नातीवर एक भीषण संकट कोसळणार आहे. हे शब्द ऐकताच अन्नपूर्णाच्या मनात काळजी पसरते, पण बाजूला लपून सगळं ऐकणारा रागिणीच्या चेहऱ्यावर मात्र आनंद फुलतो. दरम्यान कॉलेजमध्ये कमळी केमिस्ट्री प्रॅक्टिकलमध्ये गुंतलेली असते, पण दुसरीकडे आणिका एक धोकादायक कारस्थान रचते. ती एका मुलाच्या मदतीने कमळीच्या समोरच एक धोकादायक केमिकल ठेवते. तिचा कट पूर्ण करण्यासाठी तिचा मित्र येऊन सांगतो, आणिका, ऑल सेट. आता कमळीने त्या केमिकलमध्ये पाणी टाकलं की थेट धमाका होणार. हे ऐकून आणिका कंड हसत म्हणते, हो, धमाका झालाच पाहिजे, त्यासाठी इतकी तयारी केली आहे. इथेच या भागाचा प्रोमो संपतो आणि प्रेक्षकांच्या मनात एकच प्रश्न उरतो, कमळीला या संकटातून बाहेर पडता येईल का? भेटूया पुढील भागात. तोवर नमस्कार.